नमस्कार, मी Dr. Sunny Gugale. मी orthopaedic surgeon, sports medicine specialist आणि रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन म्हणून गेले 15 वर्ष इथे कार्यरत आहे. माझं Happy Joints Clinic Pune Swargate इथे आहे. माझ्याशी रेग्युलर संवाद साधण्यासाठी आणि माझ्याशी संपर्क करण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. आत्तापर्यंत आपण मागील बऱ्याच व्हिडिओजमध्ये बघितलं की गुडघ्याचं ऑपरेशन काय असते, Knee Replacement Surgery ही काय असते, ती कशा पद्धतीनं केली जाते, त्याचे फायदे काय आहेत, त्याचे तोटे काय आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत कॉमन कॉम्प्लिकेशन्स, म्हणजे गुडघ्याच्या ऑपरेशननंतर झालेले कॉमन प्रॉब्लेम्स, जे कॉमन अडथळी किंवा कॉमन अडचणी ह्या पेशंटला येऊ शकतात, त्याच्यावरती एक थोडासा छोटासा व्हिडिओ. तर जेव्हा आम्ही गुडघ्याचं ऑपरेशन सुचवतो तेव्हा आम्हाला बऱ्याचशा गोष्टी ह्या निरीक्षणास ठेवायच्या असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही पेशंट रिलेटेड गोष्टी असतात आणि काही सर्जन किंवा सर्जरी रिलेटेड गोष्टी असतात. तर ह्या दोन प्रॉब्लेम्समुळे गुडघ्याच्या ऑपरेशननंतर प्रॉब्लेम्स येऊ शकतात. ह्या प्रॉब्लेम्स येण्याची जी पर्सेंटेज आहे ती सरासरी 1 ते 2% लोकांमध्ये हे प्रॉब्लेम्स येऊ शकतात. 100 जर का ऑपरेशन केले तर 98 ते 99% लोकांमध्ये काही प्रॉब्लेम येत नाही, 1 किंवा 2 लोकांमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. तो प्रॉब्लेम न यावा यासाठी बऱ्याचशा गोष्टी आम्ही ऑपरेशनच्या आधीच पेशंटची निरीक्षण करताना, पेशंटची तपासणी करताना, त्यांचे रक्ताचे रिपोर्ट्स बघताना या सगळ्या गोष्टींवरती आपण नजर घालून मगच ऑपरेशन सुचवतो. तर असे काही पेशंट रिलेटेड फॅक्टर्स आहेत की ज्याच्यामुळे प्रॉब्लेम्स येऊ शकतात. आपण मागील व्हिडिओमध्ये पण बघितलं की पेशंट रिलेटेड फॅक्टर्स म्हणजे पेशंटचे अशा काही प्रॉब्लेम्स असू शकतात ज्याने हे प्रॉब्लेम वारंवार येऊ शकतात. तर पेशंटला जर का अनकंट्रोल डायबिटीज असेल, हृदयाचे विकार असतील की जे मॅनेज होऊ शकत नाही आहेत किंवा जे अनकंट्रोल्ड आहेत किंवा पेशंट अनफिट आहे ऑपरेशनसाठी, तर अशा पेशंटमध्ये हे प्रॉब्लेम येऊ शकतात. बऱ्याच गोष्टी म्हणजे वुंड रिलेटेड प्रॉब्लेम्स, गुडघ्याच्या भोवती झालेल्या जुन्या शस्त्रक्रिया म्हणजे जुने फ्रॅक्चर्स असतील, आतमध्ये इम्प्लांट्स असतील तर प्रॉब्लेम्स येऊ शकतात. गुडघ्याच्या भोवती जर का जखमा असतील, पुरळं असतील किंवा छोटंसं इन्फेक्शन काही झालं असेल किंवा त्या पायावरती जखम असेल खाली, तरी पण गुडघ्याच्या ऑपरेशननंतर प्रॉब्लेम्स येऊ शकतात. तर हे जर का आपल्याला आढळलं तर आपल्याला ह्याच्यावरती आधी ट्रीटमेंट करायला लागते आणि मगच Knee Replacement Surgery आपण प्लॅन करू शकतो. बऱ्याच वेळेला जर का पेशंटला सोरियासिस असेल, एक्झिमा असेल, पायावरती काही जखम असेल की जी बऱ्याच वर्षानंतर भरत नाही आहे किंवा जी भरायला फार वेळ लावते, तरी पण ह्या प्रॉब्लेम्स येऊ शकतात आणि आपल्याला ते नीटपणे आणि प्रॉपर ट्रीटमेंट करून स्किनच्या डॉक्टरांकडनं क्लिअरन्स घेऊन मगच Knee Replacement Surgery करायला लागते. बऱ्याच पेशंट्सना प्री एक्झिस्टिंग बॅक पेन म्हणजे गुडघ्याच्या आजाराबरोबरच कमरेचा सुद्धा आजार असतो, त्याच्यामुळे सुद्धा पायामध्ये संवेदना जास्त वाढलेल्या असतात आणि पायसुद्धा दुखत असतो. तर पेशंटला हे लक्षात येत नाही की हे आपल्याला जे दुखणं आहे ते गुडघ्याच्या प्रॉब्लेममुळे आहे का पायाच्या प्रॉब्लेममुळे आहे. तर अशा वेळेला सुद्धा पेशंट्सना प्रॉब्लेम ऑपरेशनच्या नंतर येऊ शकतात. ह्या सगळ्या गोष्टीला मी म्हणतो की पेशंट रिलेटेड फॅक्टर्स.
हे आम्ही बारकाईने आणि योग्य पद्धतीने ऑपरेशनच्या आधीच प्रॉपर तपासण्या करून, प्रॉपर निरीक्षण करून हे सगळं आयडेंटिफाय करतो आणि त्याच्याप्रमाणेच Knee Replacement Surgery ही सुचवली जाते. असे हे प्रॉब्लेम्स बघता आता काही सर्जरी रिलेटेड प्रॉब्लेम्स असतात. तर हे ऑपरेशन कसंही आणि कुठेही करायला पाहिजे का? नक्कीच नाही. तर डेडिकेटेड सेंटर्समध्ये जिथे हे ऑपरेशन्स वारंवार होतात, तिथला स्टाफ, तिथली शस्त्रक्रिया करण्याची जागा, तिथलं ऑपरेशन थिएटर, तिथलं वातावरण हे वेगळंच असतं. जॉईंट रिप्लेसमेंट सेंटर्स किंवा joint replacement related operation theatres हे स्पेसिफिक ऑपरेशन थिएटर्स असतात की जिथे लॅमिनर एअरफ्लो, जिथे ऑपरेशनचं वातावरण, तिथली हवा, या सगळ्या गोष्टींचा कंट्रोल करून, तिथलं टेम्परेचरचं कंट्रोल करून, तिथलं साफसफाई, स्वच्छता हे सगळं डिटेलमध्ये आधीच ह्याचा सगळ्यांचा डिटेल अभ्यास करूनच त्या अशाच थिएटरमध्ये आणि अशाच सेंटरमध्ये आपल्याला ऑपरेशन करून घ्यायला पाहिजे. एवढी सगळी पातळणी करून सुद्धा काही लोकांमध्ये प्रॉब्लेम्स येऊ शकतात. तर ते प्रॉब्लेम्स म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे इन्फेक्शन. कुठलंही ऑपरेशन आलं तर इन्फेक्शन हा त्रास होऊ शकतो. मे बी हृदयाची शस्त्रक्रिया असेल, पोटाची शस्त्रक्रिया असेल, फ्रॅक्चरची शस्त्रक्रिया असेल किंवा Knee Replacement Surgery असेल, तर इन्फेक्शन ही रिस्क का हमेशा असतेच. ती रिस्क साधारणतः कमीत कमी व्हावी ह्याच्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न आणि भरपूर प्लॅनिंग, भरपूर तयारीने हे ऑपरेशन करत असतो. ऑपरेशन थिएटरमधील जे स्टाफ असतो, जे सिस्टर्स असतात, डॉक्टर्स असतात, असिस्टंट डॉक्टर्स असतात, भुलेचे डॉक्टर असतात, या सगळ्यांची रेग्युलर तपासणी केली जाते. त्यांना काही इन्फेक्शन आहे का, ते पेशंटला त्रास होऊ शकतो का, हे सगळं डिटेलमध्ये अभ्यास करूनच मग आम्ही Knee Replacement Surgery अशा ठिकाणी रेग्युलरली करत असतो. तरीसुद्धा काही लोकांमध्ये इन्फेक्शन हा प्रॉब्लेम आढळतो आणि जरी तो झालाच तर घाबरून जाण्यासारखं काही नसतं. इन्फेक्शन लवकर आयडेंटिफाय करणं हे फार महत्त्वाचं आहे. ऑपरेशन केल्यापासून सरासरी 3 महिन्यापर्यंत जर का आपल्याला इन्फेक्शन झालं असेल तर ते ब्लडमधनं स्प्रेड झालेलं इन्फेक्शन असतं किंवा ऑपरेशनच्या वेळी झालेलं इन्फेक्शन असतं आणि ते जर का आढळलं तर त्याला प्रॉपर जॉईंट क्लिनिंग करून, प्रॉपर साफसफाई करून, प्रॉपर IV antibiotics आणि नंतर ओरल अँटीबायोटिक्स घेऊन आपण ह्या इन्फेक्शनवरती मात करू शकतो. जर का हे इन्फेक्शन सरासरी 6 महिन्यापासून पुढील काही काळामध्ये 2 वर्षापर्यंत, 5 वर्षापर्यंत जर का गुडघ्यामध्ये इन्फेक्शन झालं तर हे 99% हे ब्लड रिलेटेड असतं. म्हणजे बॉडीमध्ये इतर कुठे कुठे इन्फेक्शन आहे, युरिनमध्ये प्रॉब्लेम आहे, छातीमध्ये सर्दी खोकला आहे, तिथे इन्फेक्शन झालं आहे, अंगावरती पुरळं आहे, तिथे इन्फेक्शन झालं आहे, तर ते आपल्या गुडघ्याकडे पसरू शकतं आणि त्याच्यामुळे गुडघ्यामध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो. गुडघ्यामधला जो आर्टिफिशियल जॉईंट असतो हा फार सेन्सिटिव्ह असतो. तर शरीरामध्ये कुठेही इन्फेक्शन असेल तर ते अंगावरती काढायचं नाही, तर ताबडतोबीने डॉक्टरांना दाखवून ते लवकरात लवकर ट्रीट करून घ्यावं हे आपल्याला विनंती आहे. जरी असं इन्फेक्शन आढळलं की जेणेकरून इन्फेक्शन फार जास्त प्रमाणात वाढलं आहे आणि जॉईंटच्या भोवती सगळीकडे इन्फेक्शन आहे, तर आपण त्याला शस्त्रक्रिया परत करून 1 स्टेज रिव्हिजन नी रिप्लेसमेंट किंवा 2 स्टेज रिव्हिजन रिप्लेसमेंट अशी ही शस्त्रक्रिया करून परत आपण तो गुडघा पूर्ववत करू शकतो. त्याच्यामुळे घाबरून जाण्याचं कारण नाही. गुडघ्याच्या ऑपरेशननंतर होणारं इन्फेक्शन हे फार क्रिटिकल कॉम्प्लिकेशन आहे.
ते जर का झालं, ते जर का आढळलं, तर डॉक्टरांनासुद्धा त्याच्यावरती भरपूर डिटेल्ड अभ्यास करायला लागतो. भरपूर अभ्यास करून, भरपूर इन्व्हेस्टिगेशन्स करून, तपासण्या करून आयडेंटिफाय करायला लागतं की सोर्स ऑफ इन्फेक्शन काय होतं, कुठनं हे इन्फेक्शन आलं आणि पेशंटला ते कसं झालं. तर त्याच्यामुळे ह्या गोष्टीला घाबरून जाऊ नका. जरी असं कोणाला होत असेल किंवा झालं असेल तरी त्याच्यावरती ट्रीटमेंट आहे, उपचार पद्धती आहेत. दुसरा प्रॉब्लेम हा ऑपरेशननंतर येऊ शकतो, म्हणजे जखम भरायला वेळ लागतो. तर हे प्रॉब्लेम फार काही क्रिटिकल नाही आहे. बऱ्याच वेळेला लोकांचं खाणं पिणं व्यवस्थित नसेल, शरीरामध्ये घेणारं प्रोटीन इंटेक कमी असेल तर जखम भरायला वेळ लागतो. त्यावेळेला ऑपरेशननंतर महिना ते 3 महिन्यापर्यंत प्रोटीन सप्लिमेंट्स दिले जातात. त्याचं कारणच हे आहे की जेवणामध्ये जाणारं प्रोटीन आपल्याला सफिशियंट नसतं, पुरेसं नसतं आणि त्याच्यामुळे जखम भरायला त्रास होऊ शकतो. तर प्रोटीन्स आपल्या शरीरामध्ये व्यवस्थित असणं हे फार महत्त्वाचं आहे, तर ती जखम लवकर आणि पटकन भरून येते. तिसरा प्रॉब्लेम हा कॉमनली जो आम्ही आढळतो तो म्हणजे ब्लिडिंग टेंडन्सीज. बऱ्याच लोकांना जखम भरायला फार वेळ लागतोय आणि जखमेतनं ब्लिडिंग होत राहतंय. ती आतमध्ये कुठेतरी ब्लीडर असेल किंवा मग पेशंट आम्ही ऑपरेशन नंतर ब्लड थिनर मेडिसिन देतो जेणेकरून ब्लड क्लॉट होऊ नये पायामध्ये, त्याच्यामुळे सुद्धा ब्लिडिंग टेंडन्सीज वाढतात. पण जरी असं आढळलं तरी त्याला घाबरून जाण्याचं कारण नाही. ते आपण आयडेंटिफाय करून, प्रॉपर क्लिनिंग करून, प्रॉपर वाटल्यास तर परत एकदा साफसफाई करून, परत टाके घेऊन आपण ती जखम भरून आणू शकतो. त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम जर का आढळले तर ते फार क्रिटिकल नाही आहेत, ते लवकरात लवकर आयडेंटिफाय करून त्याच्यावरती आपण ट्रीटमेंट करू शकतो. दुसरा हा कॉमन प्रॉब्लेम बऱ्याच लोकांना ऑपरेशननंतर तो जाणवतो म्हणजे स्टिफनेस. पेशंटना गुडघा वळण्यामध्ये त्रास होतोय. ऑपरेशनच्या भोवती जे स्नायू असतात, गुडघ्याच्या भोवती जे स्नायू असतात मांडीचे, ते टाईट झालेत, त्यांच्यामध्ये स्ट्रेचिंग व्यवस्थित होत नाही आहे, त्याच्यामध्ये व्यायाम व्यवस्थित होत नाही आहे आणि त्यामुळे गुडघा स्टिफ आहे, तो चांगला वळत नाही आहे, त्यामुळे जास्त फास्ट चालता येत नाही आहे, जिने चढउतर करता येत नाही आहे, दीर्घकाळ उभं राहणं किंवा दीर्घकाळ चालणं हे जमत नाही आहे. तर स्टिफनेस जर का आपल्याला असेल तर ते आपल्याला लवकरात लवकर आयडेंटिफाय करायला लागते. आपण ते स्टिफनेस आयडेंटिफाय करून त्याला प्रॉपर फिजिओथेरपी जर का केली, ऑपरेशनच्या नंतर जे गुडघ्याचे व्यायाम आम्ही सांगतो ते जर का तुम्ही चांगल्या पद्धतीने आणि नियमितपणे केले, जर का ते तुम्हाला समजत नसतील तर आपण काही काळासाठी फिजिओथेरपिस्ट डॉक्टरांची मदत घेऊन आपण हे व्यायाम व्यवस्थित केले तर ह्या स्टिफनेसवरती आपण मात करू शकतो. बरेच लोक म्हणतात की ऑपरेशननंतर माझा पाय चांगला वळतोय पण मला धावता पळता येत नाही आहे, मला फास्ट चालता येत नाही आहे. अशा वेळेला गुडघ्याच्या ऑपरेशननंतर पाय जो वळतोय तो तर चांगला वळतोय, पण त्याच्यामध्ये क्षमता कमी आहे किंवा त्याच्यामध्ये ताकद कमी आहे. तर अशा वेळेला आम्ही गुडघ्याच्या ऑपरेशननंतर तुम्हाला प्रॉपर फिजिओथेरपी, गायडेड फिजिओथेरपी, बऱ्याच वेळेला सुपरवाईज फिजिओथेरपी म्हणजे कोणीतरी डॉक्टरांच्याच सानिध्यामध्ये आपल्याला व्यायाम करून आपण त्या पायामधली ताकद वाढवतो आणि त्या गोष्टीवरती आपण मात करू शकतो. असे हे कॉमन प्रॉब्लेम्स आपण जे बघितले ऑपरेशननंतर, त्याच्यामध्ये अजून एक कॉमन प्रॉब्लेम हा आहे की लाँग टर्म प्रॉब्लेम्स, म्हणजे बऱ्याच वर्षानंतर, 5 वर्षानंतर, 10 वर्षानंतर आपण जे म्हणतो की गुडघ्याची लाईफ कमी होत चालली आहे, म्हणजे काय की तो लूज व्हायला लागला आहे. आपला जो कॉम्पोनंट आपण हाडावरती बसवलेला असतो तो कॉम्पोनंट लूज होत जातो आणि तो लूज झाल्यानंतर तो प्रॉब्लेम, तो सांधा जो आहे तो अस्थिर होऊ शकतो. चालताना बॅलन्स न येणे, पाय दुखत राहणे, सतत सतत वारंवार सूज येणे.
आणि फार उभं राहणं, फार चालणं न जमणे हा असा कॉमन प्रॉब्लेम आहे. त्याला म्हणतात असेप्टिक लूजनिंग. तर असं जर का प्रॉब्लेम आढळला तर आपल्याला त्याला पण ट्रीटमेंट आहे. रिव्हिजन Knee Replacement Surgery ही परत करता येते, त्यामुळे त्यालाही घाबरून जाण्याचं कारण नाही. हे सगळे जे प्रॉब्लेम्स आपण बघितले, प्रॉब्लेम्स कुठे नाही आहेत, सगळीकडेच असतात. पण ते आयडेंटिफाय करणं, योग्य टायमात ते आयडेंटिफाय करणं, त्याच्यावरती फार वेळ न घालवणं आणि प्रॉपरली ट्रीटमेंट आणि उपचार पद्धती करून घेणं हाच महत्त्वाचा निर्णय असतो. त्यामुळे घाबरून जाऊ नका. तुम्हाला अशा काही गोष्टी आढळत असतील किंवा तुम्हाला काही असे प्रॉब्लेम्स असतील तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारा. मी तुमच्या प्रश्नांचं पुढच्या व्हिडिओजमध्ये डेफिनेटली उत्तर देईल.